नमस्कार मित्रांनो, Shanikrupa agro industries, plot number E17, MIDC बारामतीत आपलं स्वागत आहे. आपले सन्मान्य ग्राहक आहेत साहेब, नाव सांगा तुमचं.
आणि सदाशिव शिंदे.
साहेब, मशीन वगैरे कसं वाटलं? तुम्ही मशीन आला बघितलं वगैरे, तर मशीन वगैरे कसं वाटलं तुम्हाला, क्वालिटी वगैरे?
आम्हाला क्वालिटी एकदम व्यवस्थित वाटली एकदम.
बरं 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 बरं.
हां, काय अडचण नाही काय.
तर साहेब, आज आपण मशीनची माहिती घेऊ होतो. मित्रांनो, काय झालंय, आता पावसाळा सुरू आहे आणि पावसाळ्यात काय होतं की पाऊस पडत असताना सगळी पिकं ओली होतात, म्हणजे करताना भरडाय गेलं तर पिकं ओली असतात. तर बऱ्याच ज्या जुन्या मशीन आहेत त्यांना काय होतं की त्या मशीन वल्ल्या असल्यामुळं माल खेचला जात नाही, किंवा बॅक टोकरी जरी मशीन असेल तर बॅक टोकरीला पण मशीन पॅक होतात. पण आपण हे जे आज एक मशीन देणार आहोत हे साईड टोकरीमधलं मशीन आहे, जेणेकरून तुमचा वल्ला माल असेल, वाळला माल असेल, दोन्ही सुविधा आहेत. हे कारण चांदची सिस्टीम दिलेली आहे, चांद टाकला की तुमचा वाळला माल पण निघतो आणि जर तुम्ही वल्ला माल काढायचा असेल तर चांद काढायचा. अशा प्रकारची आपण सेटिंग असलेलं मशीन, 2 in 1 machine असलेलं, एकदम ॲडव्हान्स असं मशीन असलेलं जबरदस्त मशीन, जे गव्हर्नमेंट सबसिडीसाठी मान्यता आहे आणि लोन सुविधा आणि एक्सचेंज सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर हे मशीन तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आमच्या शनिकृपा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये भेट द्या. आणि आपल्याकडे सर्व side tokri, बॅक टोकरी, मका स्पेशल, डबल लिफ्ट स्पेशल सगळ्या मशीन आपल्याकडे उपलब्ध. हार्वेस्टर असतील, पॉवर टिलर असतील, पॉवर विडर असतील. आणि जर तुम्ही चॅनलला पण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. कारण मित्रांनो, काय होतं की आपल्याकडे नवीन नवीन ज्या टेक्नॉलॉजी येतात किंवा नवीन मशीनच्या जे उपलब्धता असते ती पहिल्यांदा आपण आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. तर थोडीशी आपले जे नवीन शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी थोडीशी मशीनची माहिती सांगूयात की मशीन कसं एक आहे. तर मित्रांनो, इथं आपण जोडण्यासाठी सुकाळ वगैरे दिलेला आहे, मशीनची पूजा वगैरे झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये एकदम हेवी ड्युटी अशी चाशी दिलेली आहे तुम्हाला. चाशी अँगल चॅनल जर पाहिलं तर एकदम हेवी ड्युटी आहे. आणि ही मित्रांनो राज कंपनीचं मशीन आहे, एकदम मशीन एकदम हेवी. आता आपण बेल्ट टोकरी वर घेतलेली आहे. बेल्ट तुमचा जर तुम्ही हे काम झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस टोकरी तुम्ही वर घेता त्यावेळेस आपण बेल्ट काढून आतमध्ये असा ठेवायचा आहे. कारण टोकरी ज्यावेळेस तुम्ही खाली घेता त्यावेळेस, ज्यावेळेस शेतात काम करता त्यावेळेस तुम्हाला टोकरी खाली घ्यायची आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, ह्या साईडला तुम्ही बघितलं तर ह्या ऑगर दिलेला आहे. जर हो ऑगर फिरताना जर तुम्हाला थांबवायचं असेल तर ह्या साईडला तुम्हाला लिव्हर दिलेले आहे, ह्या लिव्हरनं तुम्ही ऑगर थांबवू शकता. दुसरी गोष्ट, हा जो तुम्हाला चेन आणि जो रोलर दिलेला आहे हा जसा हार्वेस्टरला जसा येतो मित्रांनो तसा त्या प्रकारे चेन आणि रोलर आपण दिलेला आहे, जेणेकरून मालाचं काम वर जात असताना अडकणार नाही किंवा माल चोक होणार नाही किंवा ड्रम चोक होणार नाही. आणि मित्रांनो, सगळ्यात मोठा हा दिलेला आहे, हे सगळं पूर्ण चक्कर प्लेटमध्ये मटेरियल दिले आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण चक्कर प्लेटमध्ये मटेरियल आहे. म्हणजे काम करत असताना, थ्रेशिंग करत असताना मशीनची क्वालिटी जर पाहिली तर एकदम बेस्ट आहे. ही दुसरी गोष्ट, हे उभा राहण्यासाठी समजा तुम्हाला ग्रिल चेंज वगैरे करायची तर ग्रिल चेंज करण्यासाठी तुम्हाला इथं सुविधा दिलेली आहे. इथून हुक दिलेले आहे, सहज तुम्ही काढू शकता, अशा प्रकारची तुम्हाला इथं सुविधा दिलेली आहे. इथं हुक दिलेला आहे, ज्यावेळेस आपण टोकरी खाली घेतो त्यावेळेस ह्या हुकामध्ये तुम्हाला अडकवायचे आहे. आणि आता जो हुक दिला आहे इथं एक वर हुक दिलेला आहे, हा हुक तुम्हाला इथं अडकवायचा आहे. ज्यावेळेस टोकरी वर घेतो त्यावेळेस तुम्हाला हुक इथं तुमची टोकरी पॅक होण्यासाठी, म्हणजे अशी मल्टीपर्पज हे मशीन आहे. आणि हे उभा राहण्यासाठी ग्रिल, तुम्हाला ग्रिल वगैरे ह्याच्यामध्ये चेंज करायचे असेल तुम्हाला तर ह्याच्यामध्ये तुम्ही उभं राहून तुम्ही ग्रिल वगैरे चेंज करू शकता. इथं फॅनची सिस्टीम दिलेली आहे मित्रांनो.
आणि टायर साईज जर पाहिली तर टायर साईज एकदम हेवी ड्युटी टायर दिले आहेत, 8-16चे टायर दिले आहेत, एकदम हेवी ड्युटी असे टायर साईज आहे. आणि इथं टूल बॉक्स दिलेला आहे, जेणेकरून तुमचे पाणी वगैरे जे काम करत असतो आपण ते ठेवण्यासाठी तुम्हाला इथं सुविधा दिलेली आहे. ह्याच्यामध्ये 3 फॅन दिलेले आहेत मित्रांनो. इथे एक फॅन आहे, इथे एक हवेचं सेटिंग जर करायचं असेल तर तुम्ही इथून पण हवेचं सेटिंग करू शकता. ह्याला पण ह्या फॅनचं सेटिंग तुम्हाला दिलेलं आहे आणि पण ह्या साईडला पण तुम्हाला ह्या फॅनचं सेटिंग तुम्हाला करण्यासाठी मशीन दिलेली आहे तुम्हाला. मित्रांनो, ह्या साईडला पाठीमागे जर पाहिलं तर तुम्हाला हेवी ड्युटी फ्लायव्हील आहे. इथं आपल्याला आतमध्ये फ्लायव्हील आहे, ॲक्च्युली इथून दिसू शकत नाही, तर फ्लायव्हील दिलेलं आहे तुम्हाला. हे बघू शकता, हे फ्लायव्हील दिलेलं आहे तुम्हाला, हे जेणेकरून ट्रॅक्टरवर लोड येऊ नये म्हणून एक फ्लायव्हील दिलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, हे मल्टीपर्पज हे दिलेलं आहे की तुमचं स्पीड जर चेंज असेल तर मल्टी स्पीड हे मशीन दिलेलं आहे. जर तुम्हाला जर स्पीड चेंज करायचं असेल तर तुम्ही इथून बेल्ट चेंज करून तुम्ही स्पीड सहज चेंज करू शकता. अशा प्रकारचं हे मशीन आहे, एकदम ॲडव्हान्स असं मशीन आहे. जसं पाहिजे तसं तुम्ही सेटिंग पण तुम्हाला करायची तर नट जर तुम्ही कमी जास्त केली तर जसं पाहिजे तसं तुम्ही सेटिंग त्याच्यामध्ये ॲडजस्ट करू शकता. अशा प्रकारचं हे मशीन आहे मित्रांनो. ओल्या मालासाठी सगळ्यात जबरदस्त असं हे मशीन आहे. दुसरी गोष्ट, ह्या साईडला तुम्ही जर बघितलं तर इथं फॅन पण तुम्हाला दिलेले आहेत, फॅनची सुविधा दिलेली आहे. हे जे फॅन आहे, तुमचा माल जो पाठीमागे येतोय तो फॅन वाटे तुमचा घाण असेल तर बाहेर टाकेल आणि फॅन वाटे जी तुमची घाण येणार आहे फिनिश मालामध्ये ते पण ह्याच्यातून ओढून घेतली जाईल. अशा प्रकारचं हे ॲडव्हान्स असं मशीन आहे. हा इथं जर बघितलं तर जसं तुम्हाला सुविधा पाहिजे, म्हणजे समजा माल लांब फेकायचा असेल तर तुम्ही ह्याचा लांब फेकू शकता, जवळ फेकायचं असेल तर हे तुम्ही हे लावू शकता. अशा प्रकारची दोन्ही सुविधा दिलेली आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळं तुम्हाला जर हे मशीन हवं असेल, दुसरी गोष्ट इथं तुम्हाला ह्या साईडला तुम्हाला कमी जास्त करण्यासाठी, हवेची कमी जास्त करण्यासाठी तुम्हाला इथं सेटिंग दिलेलं आहे, प्लस मायनस तुम्हाला ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. हे मेन सेटिंग तुम्हाला ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये तुम्हाला चाळणी बदलायची एकदम सिंपल पद्धत दिलेली आहे. इथं 2 नटं काढली की तुमची चाळणी बदलायची सिस्टम दिलेली आहे. एकदम सोपं आणि सिंपल असं हे मशीन आहे. आणि टोकरी वर घेण्यासाठी इथं तुम्हाला सुविधा दिलेली आहे. ही टोकरी तुम्ही इथून सहज वर घेऊ शकता, अशा प्रकारची इथं सिस्टीम आहे. आणि इथं पुढे फ्लायव्हील दिलं, जसं पाठीमागे एक फ्लायव्हील दिलंय तसं पुढे एक फ्लायव्हील आणि पाठीमागे एक फ्लायव्हील आहे. अशा प्रकारचं मित्रांनो हे मशीन एकदम ॲडव्हान्स असं मशीन आहे. आणि हे जर तुम्हाला हवं असेल किंवा बाकी आपल्याकडे समजा बॅक टोकरी आहेत मशीन, ह्या बघू शकता तुम्ही. बॅक टोकरी मशीन असतील, मका स्पेशल थ्रेशर मशीन असतील, टर्बो मॉडेल असतील, जम्बो मॉडेल असतील, सर्व प्रकारच्या मशीन आपल्या एकाच छताखाली जर तुम्हाला पाहिजे असतील तर तुम्ही आमच्या Shanikrupa agro industries plot number E17 MIDC बारामतीला भेट देऊ शकता. आणि जर तुम्हाला हे मशीन जर हवं असेल तर लोन सुविधा वगैरे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकदा आमच्या शनिकृपाला भेट द्या. आणि व्हिडिओला जर तुम्ही किंवा चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या भावी व्यवसायाला शनिकृपा ॲग्रोतर्फे यांच्या शुभेच्छा. धन्यवाद साहेब.
धन्यवाद.